कवितेचे नाव आहे वेडी. मला वेडा वेडा म्हणता म्हणता, मला वेडा वेडा म्हणता म्हणता झाली तूच तर नाही ना वेडी? माझ्या सहवासाची खरंच खरंच सांग, तुला लागली तर नाही ना गोडी? मी आहेच असा शांत जरा साधा, मी आहेच असा शांत जरा साधा, मनाने हळवा. माझ्या असा या स्वभावाची तुला लागली तर नाही ना गोडी? मला वेडा वेडा म्हणता म्हणता झाली तूच तर नाही ना वेडी? माझ्या सहवासाची खरंच खरंच सांग, तुला लागली तर नाही ना गोडी? मी नाही कवी, मला नाही येत कविता. मी नाही कवी, मला नाही येत कविता. जे मोडके तोडके शब्द सुचतात ते मी लिहितो तुझ्याकरता. माझ्या या शब्दाची तुला लागली तर नाही ना गोडी? मला वेडा वेडा म्हणता म्हणता झाली तूच तर नाही ना वेडी? माझ्या सहवासाची खरंच खरंच सांग, तुला लागली तर नाही ना गोडी? तुला लागली तर नाही ना गोडी?